जपानला मागे टाकत भारत आता जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था बनलाय. चार पूर्णांक अठरा ट्रिलियन डॉलरचा हा पराक्रम केवळ दिल्ली मुंबईचा नाही, तर तुमच्या आमच्या शहरांचा आहे. कोणती आहेत देशासाठी ती दहा कुबेर शहरं ज्यांच्या जोरावर भारत जगात चमकतोय? पहा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNewsline. भारताच्या अर्थव्यवस्थेचं इंजिन आता सुसाट सुटलंय. या शर्यतीत अव्वल आहे ती मुंबई. सत्तावीस लाख कोटींची अर्थव्यवस्था असलेल्या मुंबईला आर्थिक राजधानी उगीच म्हणत नाहीत. इथला स्टॉक एक्सचेंज आणि फिल्म इंडस्ट्री जगाला भुरळ घालते. मात्र मुंबईला कडवी झुंज देतय दिल्ली एनसीआर. सव्वीस लाख कोटींच्या जीडीपी सह दिल्लीत सत्तेसोबतच रिअल इस्टेटचाही धमाका आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेत दहा मोठ्या शहरांचा मोलाचा वाटा आहे. भारताच्या पूर्वेकडून ते पश्चिमेपर्यंत श्रीमंतीचा ओघ पसरलाय. यात कोलकाता तेरा पूर्णांक पंचेचाळीस लाख कोटी जीडीपी सह चहा आणि बंदरांचा वारसा जपत तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर भारताची सिलिकॉन व्हॅली असलेलं बंगळुरू चौथ्या क्रमांकावर आहे. I T आणि स्टार्टअप्समुळे हे शहर तरुणाईच्या स्वप्नांची खाण आहे. चेन्नईचा जीडीपी आहे सात लाख कोटी. इथल्या ऑटोमोबाईल आणि हेल्थकेअरनं जगाला दखल द्यायला लावली आहे. यात आता वर्चस्व वाढवताय ते महाराष्ट्र आणि गुजरातचं महाराष्ट्र लाडकं पुणे. सहा कोटींसह ऑटो आणि शिक्षणाचं माहेरघर बनलंय. तर शेजारील गुजरातमध्ये अहमदाबादचे स्टार्टअप्स आणि सुरतच्या हिऱ्यांसारखा लखलखाट भारताची तिजोरी भरतोय. अहमदाबाद श्रीमंत शहरांच्या यादीत आठव्या स्थानावर आहे, तर सुरतचा जीडीपी पाच पूर्णांक तीन लाख कोटी इतका आहे. दक्षिण भारतातील हैदराबादचा बायोटेक उद्योग आणि विशाखापट्टणमचा बंदर भारताला जागतिक व्यापाराशी जोडतोय. याचा जीडीपी आहे तीन पूर्णांक नऊ लाख कोटी. ही केवळ शहरे नाही, तर भारताला विश्वगुरू बनवणारी आर्थिक शक्ती केंद्र आहेत. भारताची ही प्रगती केवळ आकडेवारी नाही, तर ती इथल्या सामान्य कष्टकऱ्यांच्या घामाचं फळ आहे. विकेंद्रित विकासामुळेच आज मेट्रो शहरेच नव्हे, तर टियर टू शहरही अर्थव्यवस्थेचा कणा बनत आहेत. त्यामुळे शहरांची ही आर्थिक घोडदौड भारताला लवकरच पाच ट्रिलियन डॉलरच्या लक्ष्यापर्यंत पोहोचवेल यात शंका नाही. तर ही होती भारताची श्रीमंत दहा शहरं. तुमचं शहर या यादीत आहे का? नसेल तर काळजी करू नका, कारण भारताची ही विकास गंगा आता प्रत्येक गल्लीपर्यंत पोहोचते. त्यामुळे भारतातील श्रीमंत शहरांचा वाढतोय दरारा हाच आहे विकसित भारताचा चेहरा, असं अभिमानाने म्हणावं लागेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.